हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि Jyotiscreativityमध्ये आपलं स्वागत आहे. सहज उपलब्ध होणारा असा हा कढीपत्ता, याचे भरपूर असे गुणधर्म आहेत. म्हणजे जसे की तुम्हाला जर पित्ताचा त्रास वगैरे होत असेल तर कढीपत्त्याची रोज 4 ते 5 पाने ही चावून खायची आणि नंतर त्यावर पाणी प्यायचं, तर हळूहळू पित्ताचा होणारा त्रास कमी होतो. तसेच यामध्ये भरपूर प्रमाणात vitamin A, B, C, calcium, phosphorus आणि लोह अशी खनिजे भरपूर प्रमाणात आढळतात. तर असा हा बहुगुणी कढीपत्ता तुम्ही चटणी स्वरूपात देखील करून खाऊ शकता. ही चटणी बनवण्यासाठी आपण इथे कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. तर पावसाळ्याचा सीझन सुरू आहे, त्यामुळे मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची कढीपत्त्याची पाने. पूर्ण पाणी यातलं निघून गेल्यानंतरच याचा वापर करायचा. तर इथे मी कढीपत्त्याची पाने धुवून घेतलेली आहेत, त्याचं पाणी पूर्णपणे निघून गेलेलं आहे. तर आता आपण चटणी करून घेणार आहोत. तर कढईमध्ये साधारण 1 चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. तर शेंगदाणे इथे छान आपल्याला खमंग असे परतून घ्यायचे आहेत. यामध्ये जे जे मी वापरलेलं आहे ते पूर्णतः ऑप्शनल आहे. तुम्हाला यातलं काही स्किप करायचं असेल तर तुम्ही करून घेऊ शकता, आवडीनुसार यामध्ये कमी जास्त करून घेऊ शकता. तर शेंगदाणे छान खमंग असे आपले तळून झालेले आहेत. आता ते आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर खरपूसच शेंगदाणे तळून घ्यायचेत, म्हणजे चटणी छान होते. तर आता यामध्ये मी सुक्या लाल मिरच्या घालून घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटी सुकं खोबरं हे किसून घेतलेलं आहे. तर यामध्ये 1 चमचाभर धने घालून घ्यायचे आहेत आणि 1 चमचाभर सफेद तीळ घालून घेतलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला छान मीडियम गॅसवर खमंगपणा येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मस्त 2 मिनिटात इथे खमंगपणा आलेला आहे. आता हे देखील आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि यामध्ये आपली कढीपत्त्याची जी पाने आहेत ती आपण यामध्ये भाजून घेणार आहोत. तर 1 चमचा स्टार्टिंगला मी जेवढं तेल टाकलं तेवढ्या तेलामध्येच आपल्याला हे सर्व तळून घ्यायचं आहे. तर कढीपत्ता देखील आपल्याला खमंगपणा येईपर्यंत छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला कढीपत्ता देखील भाजून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता छान असा खमंग कुरकुरीत झालेला आहे कढीपत्ता. आता त्याच प्लेटमध्ये आपण कढीपत्ता देखील काढून घेऊयात. यामध्ये तुम्ही आणखी डाळ वगैरे देखील घालून घेऊ शकता. म्हणजे जसे की साऊथ साईडला जर तुम्ही पाहिलीत ही चटणी तर त्यामध्ये चण्याची डाळ आणि उडदाची डाळीचा देखील वापर केला जातो, पण मी ते काही घातलेलं नाही आहे. आता आणखी थोडंसं यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या मी घालून घेतलेल्या आहेत आणि लसूण देखील आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करून घेतलेला आहे. लसूण देखील त्यामध्येच आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि हे सगळं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर साधारण 5 मिनिटानंतर हे छान थंड झालेलं आहे.
आता हे आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सर जार माझा छोटा आहे, त्यामुळे मी 2 बॅचेसमध्ये वाटून घेणार आहे. तर वाटताना त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहे, गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि थोडीफार चिंच घालून घ्यायची, म्हणजे आंबट गोडसर चव येते आणि चवीनुसार थोडीफार साखर घालून घेतलेली आहे. हे सुद्धा ऑप्शनल आहे आणि तुम्हाला जर आणखी तिखट हवं असेल तर तुम्ही यामध्ये मिरची पावडर देखील ॲड करून घेऊ शकता. तर छान अशी बारीक इथे आपली चटणी वाटून झालेली आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि राहिलेलं मिश्रण देखील अशाच पद्धतीने आपण बारीक वाटून घेऊयात. तर मिक्सर जार छोटा असल्यामुळे मला हे 2 बॅचेसमध्ये वाटून घ्यावं लागत आहे. जर एकत्रच वाटलं तर छान एकजीव होईल. तर इथे कढीपत्ता नंतर वाटला गेला माझ्याकडून, त्यामुळे थोडासा कलर वेगवेगळा दिसत आहे. तर हे दोन्ही आपल्याला छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही चटणी तुम्ही अशीच पराठ्यासोबत किंवा चपातीसोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावणं म्हणून खाऊ शकता. तर मस्त अशी बहुगुणी आणि खरपूस आपली इथे चटणी तयार झालेली आहे. या चटणीमध्ये फक्त आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा नाहीये, नाहीतर चटणी खराब होण्याचे चान्सेस असतात. म्हणजे ओलावा लागला तर ही चटणी खराब होऊ शकते. अशीच चटणी तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवली तर ती महिनाभर सहज टिकते. सहज उपलब्ध होणाऱ्या कढीपत्त्याची अशी ही चटणी करायला काहीच हरकत नाहीये. तर आजची ही कढीपत्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान इंटरेस्टिंग आणि इन्स्टंट रेसिपीसाठी jyotiscreativity channel पाहत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. jyotiscreativity channel पाहत रहा. बाय.